नमस्कार, मी आज कलेजी पकोडा बनवते आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, ही मी अर्धा किलो कलेजी आणली, ती चांगली धुवून घेतली आणि एक ऊब देऊन थोडंसं मीठ टाकून एक ऊब दिलेली आहे. हे बनवून घेतलेले आहे. त्याला लागणारं हे साहित्य आहे, ते आता मी याला लावणार आहे. हे बघा, थोडंसं मीठ, हळद, हळद आहे, हळद, हा मालवणी मसाला दोन चमचे आहे मालवणी मसाला, आणि त्याला हे लसूण पेस्ट एक पाकीट, आणि हा कोकमाचा आगूळ दोन चमचे, त्याच्यावर मी हे अर्धा लिंबू पिळणार आहे. आणि हे त्याच्यावर अंड फोडून टाकणार आहे. आणि आता त्याला एकजीव करून घेणार आहे. हे त्याला सगळं मी चांगलं लावून घेणार आहे. हे बघा, छानपैकी लावून घ्यायला पाहिजे आणि त्याला अर्धा तास ठेवायला पाहिजे, हे करून मॅरिनेट करून ते ठेवायला पाहिजे. हे छानपैकी मी त्याला हे करून ठेवते, लावून झाकून ठेवते आणि नंतर तुम्हाला दाखवते काय कसं करायचं आहे ते. ही आता कलेजी मी अर्धा तास मॅरिनेट करून चांगली ठेवली होती, ती आता मी बनवायला तळायला घेते. त्यासाठी लागणार आहे कॉर्नफ्लॉवर, त्याला हे थोडंसं मीठ ह्याच्यासाठी फक्त ह्याला लावलेलं आहे आणि थोडासा कलर. घेऊन मी हे एकत्र करते, नंतर मी ते तळायला घेणार आहे.
आता मी ही कलेजी करायला घेते. त्यासाठी गॅस पहिला पेटवते, कढई ठेवते, गॅस पेटवते आणि त्याच्यात कढईत तेल टाकते.
माका वाटलं नाही का आरती? आरती का?
आता हे चांगलं तेल तापलेलं आहे. आता हे मी बनवायला घेते, तळायला.
काम नाही करत. नाही मी सोडलं घेता माका खंयचा काम नाही सोडलं, माका परवा नाही. म्हणजे टोटल खंयचा काय बोलतो माका माका वाडयलं तुला पगार त्याप्रमाणे काय साडेचारशे करता. मग साडेचारशे तरी मी बोललो तरी तरी सगळे दिवस शनिवार सातशे सुट्टी मारता
आता टाकायला घेते. हे चांगलं असं हे करून घ्यायचं आणि हे तापलेल्या तेलात सोडत जायचं.
सगळे दिवस टोटल. तो तुझी घरी सव्वीस दिवस सव्वीस दिवस सव्वीस गुणिले साडेचारशे तरी अकरा हजार सातशे येतात. बारा हजार तुला काही करणार.
असं हे थोडे थोडे टाकून ते करून घ्यायचं.
हॅलो हॅलो, तुला काय झोपला?
बघा आता
पाऊस पण चालू आहे.
आता परतून घ्यायचे चांगले.
दोन डबे आणले एक एक ह्याचा
छान हलवून हे चांगले फ्राय करून घ्यायचे.
एक दोन
तर परत हे चांगले ते ढवळून घ्यायचे.
हे बघा, हे आता लाल होत आले छानपैकी.
तुला आणखी घेऊन येतो.
हे आता छानपैकी चांगले परतून घेतले आहे, चांगलं हे व्यवस्थित करून घेतलं.
नमस्कार काय
हे आता मी काढायला घेते.
इंजिन आपला ह्याच्यातला ठाकूर ठाकूर मधलं अमोल गाव. हा, ओळखला?
हे बघा, छानपैकी काढून घेते.
ठाकूर मधलं काय तुम्ही विसरान जाता. <laughs>
हा कलेजा पकोडा बनवलेला आहे मी. जर तुम्हाला याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.